नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन हवी असल्यास या नियमाचे पालन करावे. जाणून घ्या नवीन पेन्शनचे नियम. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करताना बातमीच्या टायटल आहेत, सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन हवी असल्यास या नियमाचे पालन करावे लागणार, नवीन नियम शासनाने लागू केले आहे. या नियमाचे स्पष्टीकरण या मध्ये आपण स्पष्टीकरण करत आहोत. सरकारी कर्मचाऱ्यांना जर पेन्शन हवी असल्यास आता केंद्र सरकारने लागू केलेल्या नवीन नियमाचे पालन करावे लागणार आहे. अन्यथा सेवानिवृत्तीनंतर पेन्शन व सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम मिळणार नाही. तर अशाही प्रकारची स्पष्ट भूमिका घेतली आहे. त्यामुळे शासकीय कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर लागू करण्यात येणारी पेन्शन व सेवानिवृत्तीच्या उपदानाची रक्कम मिळण्यासाठी आता कर्मचाऱ्यांची सेवा कालावधीमध्ये वर्तणूक पाहिली जाणार आहे. म्हणजे गोपनीय अहवाल आणि वर्तन कसे आहे याचे निरीक्षण करणार आहे. जर कर्मचाऱ्यांनी सेवा कालामध्ये गैरवर्तन केल्यास अशा कर्मचाऱ्यास सेवानिवृत्तीनंतर पेन्शन तसेच सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम अदा करण्यात येणार नाही. म्हणजे कर्मचाऱ्याचे गैरवर्तन जर घडल्यास तर त्याला उपदान आणि सेवानिवृत्ती नाही, हेही गांभीर्याने लक्षात घेण्याची बाब आहे. म्हणून तसेच कर्मचाऱ्यावर एखादे गंभीर आरोप सिद्ध झाल्यास सेवा कालावधीत तसेच सेवानिवृत्तीनंतर पेन्शन त्याची बंद करण्यात येईल असेही नमूद करण्यात आले आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्याने गंभीर आरोप केले आणि ते सिद्ध झाल्यानंतर तुम्ही सेवानिवृत्तीवर जरी गेलेले असाल तरीही सुद्धा तुमचे हे दोन्ही गोष्टी पेन्शन उपदान हे बंद होऊ शकते, हेही लक्षात ठेवा. हे नियम केंद्र सरकारने लागू करण्यात आले असून राज्य सरकारना देखील लागू करण्यात येणार आहे. म्हणजेच केंद्र सरकारमध्ये हे नियमाची सुरुवात झालेली असून राज्यांनी आता सुरुवात करणार आहे. केंद्र सरकारच्या केंद्रीय सिव्हिल सर्व्हिस पेन्शन अशा सन 2021 मध्ये सदर तरतुदीमध्ये नमूद करण्यात आलेले आहे आणि म्हणून प्रत्येकाने सिव्हिल सर्व्हिस पेन्शन ऍक्ट पाहणे आवश्यक आहे. सदर सेवा नियमानुसार नोकरी कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारची न्यायिक कार्यवाही करणाऱ्या कर्मचाऱ्यावर झालेली असल्यास, म्हणजे सेवा कालामध्ये त्यांच्यावर एखादी न्यायिक प्रकरण असेल, न्यायप्रविष्ट प्रकरण असेल आणि असल्यास पेन्शन प्राप्ती करता सदर माहिती द्यावी लागणार आहे. सदर व्यक्ती याचे कोणत्याही प्रकारचे प्रकरण न्यायप्रविष्ट नाही असल्यास मी त्यात जबाबदार राहील अशा प्रकारचे प्रमाणपत्रही द्यावे लागेल. म्हणून तशाच सेवानिवृत्तीनंतर परत सेवेत नियुक्त झाल्यास हे देखील लागू करण्यात येणार आहे. तसेच एखादे कर्मचारी सेवानिवृत्तीनंतर पेन्शन सेवानिवृत्ती उपदानाचा लाभ घेत असल्यास आणि त्यानंतर सदर कर्मचारी दोषी आढळल्यास, म्हणजे एखादा कर्मचारी पेन्शनवर गेला तरी सुद्धा सेवानिवृत्तीच्या नंतरही सुद्धा त्यांचे हे दोन्ही लाभ हे काढून घेण्यात येईल अशाही प्रकारचं स्पष्टीकरण आहे. त्यांच्याकडून पूर्वीपासून पेन्शन व इतर लाभाची वसुली करण्यात येईल आणि ही वसुली एक रकमी करण्यात येणार आहे. म्हणून तसेच सेवानिवृत्ती देखील पेन्शनधारक हा सरकारचा बांधील आहे. सेवानिवृत्ती झाला म्हणजे सेवानिवृत्त झालेला कर्मचारी हा आता सेवेच्या सरकारला बांधील आहेत, यापूर्वी बांधील नव्हता, म्हणून त्यांनी केलेल्या सेवा काळाकरता दिलेली पेन्शन जात असते, दिली जात असते. त्यामुळे पेन्शन घेत असताना देखील सरकारी कर्मचाऱ्यांची वर्तणूक आवश्यक असणे आवश्यक आहे. चांगली वर्तन करणे गरजेचे आहे. जरी तुम्ही पेन्शनवर गेलात आणि पेन्शनवर गेल्यानंतर गैरवर्तन घडलं तर तुमचे पेन्शन बंद होऊ शकतात. थोडक्यात पेन्शन आणि इतर लाभ घेण्याकरता कर्मचाऱ्यांवर कोणत्याही प्रकारचे आरोप नसते. आरोप असल्यास त्यातून त्याची निर्दोष सुटका झालेली असणे आवश्यक आहे. गंभीर गुन्हा असल्यास सेवानिवृत्तीनंतर कोणत्याही प्रकारचे आर्थिक लाभ मिळणार नाही, हे शासनाने स्पष्ट केल्यामुळे मी Active Education YouTube channel मार्फत या व्हिडिओ मार्फत स्पष्ट केले आहे. आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.